मी उल्का उद्धव पटवर्धन, Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला अगदी रोज जेवणात आपल्याला लागणारा गोडा मसाला करून दाखवणार आहे. आता त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते तुम्हाला. हे मी धने घेतलेत, 2 वाट्या धने घेतलेत. ही साधारण एक अर्धी पाऊण वाटी जिरं घेतलं आहे, पाऊण वाटी सफेद तीळ घेतलेत, पांढरे तीळ. त्यानंतर हे 1 वाटी खोबरं घेतलं आहे किसून, सुकं खोबरं. हे 2 तमालपत्र घेतलेत, ही 15-20 काळी मिरी, ही लवंग एक 10-12 लवंगा, हे थोडंसं हळकुंड घेतलं आहे. हळकुंडाचा वास छान येतो, पण समजा ज्यांच्याकडे हळकुंड नसेल त्यांनी हळद पावडर धने भाजताना घातली तरी चालते. आणि हिंग, यामध्ये आणखीनसुद्धा बरंच काय काय घालतात, ज्याला त्याला आवड मसाल्याची असेल त्याप्रमाणे घालतात, पण मी एवढंच घालते आणि हा मसाला योग्य होतो माझ्या दृष्टीनं. तर आणखीन कोण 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 तमालपत्र आहे काय ते जायपत्री अमुक तमुक सगळं घालतात, पण ते वास काय ज्याला आवडत असेल त्यांनी घालावं, पण मी एवढंच घालते आणि हा मसाला आम्हाला व्यवस्थित होतो. आता मी तुम्हाला पहिल्यांदा काय दाखवणार आहे, तर जे तेलाशिवाय भाजायचे ते म्हणजे तीळ, जिरं आणि खोबरं एवढं आपल्याला तेलाशिवाय भाजून घ्यायचं आहे. आणि नंतर हे सगळं लवंग बिवंग, दालचिनी एक घालायची याच्यात थोडी, ती एक घेते. आणि हे सगळं मी तेलावर भाजून घेणार आहे. आणि हे आपण तेलावर भाजलं की त्याच तेलात नंतर आपण धने भाजणार आहोत. आणि धने भाजून होत आले की त्याच्यावर हिंग घालणार आहोत. आणि हिंग काय असतं, हिंग पावडर आहे सध्या, आता खडा हिंग विशेष कोणाकडे नसतो, तर पावडर, त्याच्यामुळे धने अगदी भाजून होत आले शेवटी की त्याच्यावर आपण हे घालणार आहोत, हळद काय हिंग घालणार आहोत, असं सगळं. आणि सुकी मिरची किंवा लाल तिखट जे आपल्याला उपलब्ध असेल ते, मी आत्ता सुकी मिरची घालणार आहे. एवढं याचं साहित्य आहे. तर आपण हे तीळ भाजून घेते, व्यवस्थित भाजायचा, नंतर तो गार करायचा आणि मिक्सरला लावायचा. आपला गोडा मसाला घरचा तयार. हे बघा, हे आपले तीळ भाजून झालेत. आता मी जिरं टाकलंय भाजायला. सगळं खमंग व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि हे प्रमाणसुद्धा काय माहिती का, ज्याला त्याला आवड असेल, कोणाला जिऱ्याचा वास जास्त आवडतो कोणाच्या घरात, कोणाच्या घरात धन्याचा आवडतो, कोणाला काळं मिरी लवंग जादा आवडते, तसं तसं त्याने ते साहित्य घ्यावं. हे मी माझ्या प्रमाणात तुम्हाला दाखवलं आहे.
आणि प्रत्येकाची मसाले खाण्याची पद्धत वेगळी असते. कुणाला भरपूर मसाला आवडतो, कुणाला कमी मसाला आवडतो. काही काही म्हणजे आम्ही सुद्धा बरीचशी पदार्थ सगळे धने जिऱ्याचे पावडर घालूनच करतो. मसाला प्रकार फार कमी वापरतो. मसाला प्रकार ठराविकच भाज्यातून मसाला घालतो. पण हा भरल्या वांग्याला वगैरे सुंदर मसाला लागतो, एक नंबर. असा ताजा मसाला, खोबरं बिबरं घालायचं, दाण्याचं कूट आणि छान भरलं वांगं करायचं. दाखवते तुम्हाला पण एकदा करून. असं जिरं भाजून झालं, आता खोबरं भाजून घेणार. असं सगळं भाजून घ्यायचं. जिरं पण आपलं चांगलं तडतडायला लागलं आहे, ते आपण ओतून घेऊया. आता आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. आता हे सुकं खोबरं पण भाजून घेते. खोबरं पण भाजून होत आलं आहे, आता हे पण आपण काढून घेणार आहोत. आपल्याला हा गरम मसाला सगळा घालायचा आहे, त्याच्यासाठी मी तेल घालते. हा तेलावर भाजून घ्यायचा तळून. मेथी दाणे घालायचे चार, ते सांगायचं राहिलं. मेथी दाणा हा अगदी आवश्यक आहे. मेथीमुळे आपला मसाला खमंग होतो. हे धन्यावर टाकलं तरी सुद्धा. तर तेल गरम झालेलं आहे, त्याच्यावर आपण हळकुंड, त्यानंतर लवंग, काळी मिरी, दालचिनी, 4 मेथीचे दाणे. मेथीचे दाणे अगदी शेवटी टाकूया, कारण अति कडू होतं नाही तर, जास्त तळली गेली तर. हे बघा, असं हे उडतो मसाला. तर मी मसाला चांगला, हे तमालपत्र पण आत टाकते तेलावर, तेवढं भाजलेलं बास होतं. हळकुंड घातलं की रंगही छान येतो आणि वासही छान लागतो. हे मेथीचे दाणे टाकते. मेथी दाणे जास्त करपवायचे नाही, नाहीतर मग कडू होतो. असा आपला हा गरम मसाला सगळा तळून झाला. आता मी हा काढून घेणार आहे. सुकी मी ह्याच्यावर टाकली तरी चालेल, नाही तर धन्यावर टाकली, धन्यावर टाकते शेवटी, म्हणजे धन्यावर चांगली भाजली जाईल. असा सगळा मसाला काढून घ्यायचा.
सगळं भाजून झालेलं आहे. आता शेवटी धने भाजायचे, त्याच्यासाठी मी थोडं तेल घालणार आहे. धने तेलावर भाजायचे, छान मसाल्याला वास येतो. त्यावर मग मी सुकी मिरची आणि हिंग टाकणार आहे. हिंग अगदी धने भाजून झाले उतरल्यावर जरी टाकला तरी चालतो. ते धने आपण छान भाजून घेणार आहोत. भाजून झाले की आपण थंड झाल्यावर सगळं मिक्सरला लावून घ्यायचं की आपला मसाला तयार. मसाला तयार झाल्यावर त्यामध्ये थोडं मीठ घालायचं. वाटलं तर पुन्हा एकदा मिक्सरला फिरवायचं. आपण सुक्या मिरच्या घालणार आहोत, म्हणजे त्या आपलं धने भाजून होईपर्यंत त्याही कुरकुरीत होतील चांगल्या. आणि तेल घातलेलं आहे त्याच्यामुळे खमंग त्याचा वास येईल मिरचीचा. हळद पावडर एक चिमूट आणि शेवटी हिंग टाकणार आहे. धने भाजून झाले की हिंग घालून परतणार फक्त. आपले होत आले धने, 2 मिनटं भाजले की आपला मसाला तयार भाजून. आधी चिमण्यांचा किलबिलाट येतोय ऐकायला, त्याला काय आम्ही थांबवू शकत नाही हो. कॉपीराईट येईल. म्हणजे होत आलेले आहेत ते. हे बघा चांगले पटपट आवाज येतोय. एकदम काळे पण करायचे नाहीत, छान भाजणं गरजेचं आहे ते तेलावर. त्याच्याबरोबर मिरची पण बघा आता ह्या सगळ्या कुरकुरीत झाल्या आहेत मिरच्या, म्हणून अशा तेलावर नंतर भाजायच्या. तळण्यापेक्षा अशा भाजल्या की चालतंय. छान वास सुटलाय मसाल्याचा, खमंग. आत्ता नेमक्या सगळ्या भाज्या छान छान मिळतात आणि अशा वेळी हा ताजा मसाला सुंदर. आता वांगी वगैरे बाजारात छान येतात, वांग्याची भाजी, भरलं वांग सुंदर.
धने भाजून झालेले आहेत. अजून ती कढई गरम आहे तोपर्यंत त्या गरम कढईत बरोबर छान कलर येणार आहे. आपले धने आता भाजून झालेले आहेत. त्याच्यावर मी हिंगाची पावडर घालणार आहे. आता हा मी हिंग घातला आहे बारीक चमचाभर. पुन्हा ढवळून घेणार की आपलं सगळं भाजून तयार. आता फक्त मीठ लावून घ्यायचं. हे आता असं म्हणजे हा हिंग आपला गरम पण होतो आणि भाजला जातो. तळापर्यंत पोचवत नाही कारण करपला जाईल म्हणून. सगळं आपलं भाजून तयार. मिक्सरला लावून घेणार आहोत. तीळ, खोबरं, जिरं सगळं एक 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 सगळं करून घेते आणि सगळं मिक्स करायचं की आपला मसाला तयार. आपला मसाला बऱ्यापैकी वाटून झालेला आहे. आता मी याच्यात मीठ घालणार आहे, सारखा करणार आणि पुन्हा एकदा बारीक वाटून घेणार. मीठ घालून वाटला की सगळीकडे मीठ लागेल. ते ते सुंदर कलर पण आलाय बघा. हे मी मीठ घातलंय. तर हा पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून सारखा करून घेणार, म्हणजे सगळं साहित्य आपलं व्यवस्थित मिक्स होईल. बारीक करून झालेला आहे. हा आपला गोडा मसाला खाण्यासाठी तयार आहे. आता हा आपण सगळ्या प्रकारच्या भाज्या, उसळी भाज्या सगळ्यांसाठी वापरू शकतो. आपल्याला हव्या त्या प्रमाणात आपण वापरायचा. आणि आता हा मसाला मी कसा केला हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. किती साहित्य घेतलं, काय काय घेतलं, हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.